ये मी टाकी नका, मग नंतर शूटिंग बिटिंग केली.
यावेळी फेसवॉश संपवायला घेतले कपिल. अनिल पण गोरा आला फक्त लगीन झाले तरी.
Rakesh Gaikar या ठिकाणी कुकचं काम करत आहेत, बघूया.
शेवटचा अभिषेक चालू आहे, बसून घ्या.
जय श्रीराम. तर तुमचा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी तुमचा लाडका Rakesh Gaikar. तर आज आम्ही आल्या भातसा डॅमला.
महाराष्ट्र राज्यातल्या ठाणे जिल्ह्याच्या शहापूर तालुक्यातील साजवली गावाजवळ बांधलेले आणि मुंबईस पाणीपुरवठा करणारे हे एक महत्त्वाचे धरण असून केवळ पाणीपुरवठाच नव्हे तर बहुउद्देशीय असा भातसा प्रकल्प आहे. हे धरण भातसा व चोरणा या नद्यांच्या संगमावर बांधलेले आहे. चोरणा नदी ही भातसा नदीची उपनदी आहे. धरण शहापूर गावापासून सुमारे वीस किलोमीटर.
हा
बघा तुम्ही आमची सगळी पोरं आहे नी.
जत्रा जत्रा.
जत्रा मोठी जत्रा आहे.
हे बघा, हे गावारी आमचं, एक गावारी एक गावारी नाही त्यांची ढोरा. यो यो मेन गावारी आमचा
गाईस फायनल पोहोचलो आहे भातसा डॅमला.
सगळ्या ठिकाणी.
आता आम्ही लोकेशनला पोचल्या, तर आम्ही एक हायडन प्लेसवर जाणार आहेत. तर भातसा डॅमचा तो बेट बेट बोलता ना त्याला,
लत घेऊन चाललो.
सोमनाथ गायकर आलत घेऊन चालले डायरेक्ट. नाही भाजीपाला आहे तो.
मी थंडा घेऊन चाललो बायाना बायाना थंडा.
सगळी गँग निघली, आता आम्ही पण निघू लगेच. ना जो बेट आहे ना कपिल, तो कुठं बेट आहे?
ह्यो का इथं आयलंड आहे ना,
आयलंड आहे ना इथं, भातसा डॅमचा आयलंड आहे. तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत बघा व्हिडिओ कंटिन्यू.
हा म्हणजे आहे ना तो आहे ना तो एकदम हायडन प्लेस आहे, तो जास्त लोकांना माहित नाही, तिथं गर्दी पण नसतं, टेन्शन नाही, एकदम आपण म्हणजे पाहिजे तशी आपण एन्जॉय करू शकतो तिथं. चला आता आपण तो दाखवा हायडन प्लेस, एक्सप्ले एक्सप्लोअर करू तो हायडन प्लेस आपण.
चला जाऊया मग आता.
धरणाचे काम इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सुरू झाले. सुरुवातीला कामाचा वेग संथ होता. जेव्हा काम सुरू झाले त्यावेळी चौदा कोटी रुपये एवढाच खर्चाचा अंदाज होता. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत कामाची गती फार कमी होती. तेव्हा पाटबंधारे विभागामार्फत काम हाती घेण्यात आले. डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत या प्रकल्पाची खर्च ऐंशी कोटी रुपयांवर तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पर्यंत हा खर्च तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांवर पोचला. दोन हजार सालापर्यंत काम पूर्णावस्थेला आले.
बघा सगळी पोचली, अशी पाटी बिटी जमा करून आणल्या. अक्का जेवण तर बनवायला तयार करतो आम्ही सगळा.
नाही ते जास्त गर्दी नसते.
हिडन प्लेस नाही ह, पक्या बिहेरी पिल्ले. आणि इथं बघा बेवड्या इथं कामच कारले.
कांदा बिंदा आहे.
कुठे येतं? इथे येतं, तिकडे येतं.
फायनली बेटा पोहोचलो आम्ही सगळी. बघा या साईडला पाणी आहे नाही, या साईडला पण पाणी आहे. असा नमदी ना आता आम्ही काय
तिकडे जाऊन दाखव ना, तिकडे जाऊन पाणी दाखवतो ना.
हा शांतपणे शूट घ्यायचे, असं सिनेमॅटिक शॉट मारायचं असं आहेत ना.
इकडे एक पाणी आहे, इकडे एक पाणी आहे आणि या साईडला पण अशी नदी वाहत मधी न बेटाचा स्वरूप आले, म्हणून याला हिडन प्लेस असं बोलतात.
आधी बघू फोन कोण चालतं.
आता वाव पकडले अनिलनी, अनिलनी वाव पकडले, वाव पकडले,
आमचा न्यूट्या अनिल वारगडे आणि वाव
वा गेले.
वाव पालाली,
जायला.
वाव गेली.
मी टी शर्ट नाही घातला पण
मटणाचंच घे बघतोय.
चिकन सिक्स्टी फाय कसा बनवता बघा आगरी पद्धतीमध्ये. पहिले लिंबू पिल्ले त्याच्यावर असा त्याला कालवाला घेतले,
जर का दीड. अरे लिंबू पिळण्याचा फायदे काय असतात
तो कडक होत लिंबू पिल्ल्यावर.
असा बोलला का आपली व्हिडिओ किती चालेल. लेट होऊन त्याला आता तो
आता दहा मिनिटं असंच ठेवायचं, त्याला दुसरं मसाला टाकायचा, अद्रक लसूण पेस्ट, अजून चि चिकन सिक्स्टी फाय मसाला, नंतर सगळ्या पेस्ट टाकू.
राजेश मटण करायचं का आधी?
दहा मिनिटांनी भेट. तिने कांदा आणि टमॅटो कापायला घेतले.
टोमॅटो म्हणजे आपण वॉशिंग मशीन लागतो त्याला
इकडं आपला कपिल जाल पॅटवाला घेतले कपिलने. आता चिकन बनवायचं आम्हाला, मस्त
चिकन नाही मटण बनवते
मटन बनवायचं आहे, सॉरी.
हे लसूण कुठे आहे?
बघा लाकारी लावायला घेतली टॉपाला, त्याला बोलता बुंदोला घ्यायला घेतले. आमच्या गावठी भाषेत बोलता ना त्याला, आगरी भाषेत.
पुरा एकदम गावठी वाटतं ना काम गावाकडच्या सारखा.
हा
याला काय बोलतो आपण बुंदवला घेतो.
हा
त्याच्यामुळे टोप वगैरे काला नाही पडत, त्यामुळे घासायला नंतर त्रास नाही होत, लगेच साफ होतो.
सर्वांना माहीतच आहे ते, सांगायची काही गरजच नाही तुम्हाला. जाल बिल पेटून झाले आमचं, आता चला करूया मग पुढची प्रोसेस. मसाला सर्व टाकले आता आम्ही. राख्या
Rakesh Gaikar या ठिकाणी कुकचं काम करत आहेत, बघूया.
टोप तर दाखव आपला, नाही दिसत वाटतं.
टोप दिसतंय, सगळं दिसतंय. अरे दिसतंय ना बाबा,
कांदा कमी होता रे.
हे तो पण घे ना कपिल, बघ नदीतल्या माटांगार.
कमी आहे कांदा.
काय
अद्रक लसूणची पेस्ट टाकले चिकन सिक्स्टी फाय मध्ये. आता अंडी टाकू आपण.
टाक अंडी ती आता.
नाही, मीठ घे रे, मिठाचे पुरे बोलले का?
सगळं आता मिक्स करून घेतले. त्याला आता एक तासासाठी ठेवायचं तसं. हळद टाकली, आता मसाला टाकायचा आहे आम्हाला.
मसाला
चल भाजी झाल्यावर नाही समजणार तर मसालाच आहे.
नाही तो जाल तसं इकडून त्याच्यामध्ये इडली तर राहून दे ना.
जाऊ दे, टेस्ट कशी येईल.
उडी मारायला जाते.
सगळा
मसाला मिक्स करून झाला आमचा.
चिकन सिक्स्टी फाय पण आता झाले, पण आमचा काय तो कलरच भेट नाही ऑरेंज
जाऊन आण जाऊन
कलरने आम्ही असाच कलर बनवणार आहे हळदीमध्ये.
काम कलर भेटेल का?
पिवला.
कलर भेटलेले.
बघा हे कसं पावताना आता माझी बारी आहे पावायला जायची. आता या डागरा डागरातले आपण जाव काचा बिचा बघा, इथं बियरच्या बाटल्या फुटलेल्या होत्या. उऱ्या मारूया डॅम मध्ये, मारू रे. थांबा मी पण येतो. एक नंबर वाटर जरा पाणी. हा एक नंबर थंडा पाणी, एक नंबर. बर्फापेक्षा थंडा पाणी आहे आपल्या या नदीमध्ये. आपण म्हणजे दारामध्ये आहो, त्या पावाची काय जास्त गरज नाही, पाण्यावर डायरेक्ट तरगुंदाचा. हे बघा, पायाला लागला, पायाला लागला.
बघा ही धार, बर्फासारखा पाणी इथं. एवढा थंड पाणी इथं, असं वाटतं हिमालयाला आलं.
जिंकलो. बघा सोमनाथ कशी मजा घेतो. एक नंबर काम आहे त्याचं. थंडा घेतले ना, चिप्स घेतले ना, तिकडं आपला आल्प्या टांगारले उमराला, त्याला पण पावता नाही ना, याला पण नाही पावता ना, तिकडे कपिलला पण ये नाही. एक नंबर. चला एक एक आणि आता उरी मारा मारा आणि अरे तर पोराव बघा, ही पण जमल्यात सगळी, पावायला आल्यात, पण त्यांना पावता येत नाही म्हणून ते काय उऱ्या मारीत नाही.
हे बाप काय जास्त पावाची गरजच नाही, उलटा हो डायरेक्ट आता. या अनिल पण एकशे वीसच्या स्पीडला झाल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मथुर का बकासूर, बकासूर दोन नंबरला ना मथुर एक नंबरला. गाड्या सुटल्या. गाडी नंबर पंधरा बावन्न कोल्हापूर सोलापूर जाणारी. बघा आता आम्ही पन्नासच्या जास्त फुटा परत पाण्यामध्ये आल्या. बघा चेक, भरपूर वांडे पाणी. काय आम्हाला पावता येतं म्हणून आम्ही काय टेन्शन नाही घेत. चालल्या गाड्या असते असते. आता बैल बैल दमला आता, गाड्या दमल्या. बघा तो पण एक आले. निघत आम्ही इथल्या मारलेली उरी, आता तेवढ्या लांबशा आलो. पाय लागलं आता. यो बघा लांबचा कसा पवत आले. या निंजा टेक्निक मध्ये होतो.
मजा आली, मजा पण तर मजा येते. हातपाय चालायची गरजच नाही.
आती बोलतो जाम मजा येत.
लंगडा
त्या तिघांना पावता नाही येत, येतच नाही पाण्यात.
डरपोक चाले, मजा येते बरोबर.
वाला पावाला आहे ना.
मन मधला जागा ठेव.
मुंबई शहराला पन्नास टक्के म्हणजेच एकशे पस्तीस कोटी लिटर पाणीपुरवठा हा भातसा धरणातून होतो. विहार, तानसा आणि वैतरणा या धरणांमधून उरलेले पन्नास टक्के पाणी उचलले जाते.
एक इनाम, एक इनाम, जय श्रीराम.
आता बाटली बाटली पकड.
यावेळी फेसवॉश संपवायला घेतले कपिलचा सगळा बघा. ह्यो अनिल पण गोरा आला फक्त लगीन झाले तरी. अजून सोमनाथ तर काय सांगूच नको, त्याला पावता पण नाही तो. आले आले तिथून तिथंच बसले तो.
Start start. हे मी टाकी नका मग नंतर शूटिंग बिटिंग गेली. चल अनिल.
पोरा होता जावाला, आता आम्ही जावाला बसले बघा. हे गावठी पद्धतीने डायरेक्ट जावाला घेतले, यांनी पात्रावली घेतले सगळी, यांनी जावाला बसले. व्हेजवाला यांनी बुवा भाजी घेतले. तर पालसाची पानं गवसत जावाला या मग.
जेवायला या सगळी.
वॉटर रिपेक्ट. आता कालोख पण होत चाललेले, आता आम्ही घरी चाललेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा
Camp fire, camp
अभिषेक,
आणि जास्तीत जास्त share करा.
fire बोलता याला. Camp fire, camp fire, camp fire झाले, कॅम्प फायर.
शेवटचा अभिषेक चालू आहे, बसून घ्या.
आता आम्ही आग लावायला घेतले वंडीला. ही मोठी वंडी आहे,
एवढी भाजी राहिलेली आहे.
अग्नीला घेतले कॅम्प फायर.
पेटवायला घेतले तिला. आता हे चिकन सिक्स्टी फाय झालेले आहे, लास्ट टाइम आहे आमचा ना. आता आम्ही घरी चाललो, सगळं आता घरी चाललो. बाकी
हे ती वंडी ठेव रे इकडं.
टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.